काय बोलली रे तू? तू माझी लायकी, तुमची लायकी मला काय आली? अगं माझी लायकी बघण्याआधी तुझी लायकी बघतो, तुझी लायकी काय येते. पुरीला सोडून गेली, लाज वाटते का तुला? लाज वाटायला पाहिजे अशा बाईला. अगं काल ती लेकरू तुला फोनवर बोलण्यासाठी तळमळत होतं, तिचा एक शब्द ऐकून घेतला का तू? जेव्हा तुला मी बोललो रितू ती आरू काय बोलते बघ, अजून मी तुला फोन केल्यावर पहिल्यांदा तुला मी नीट बोललो होतो. तू म्हणजे फोन केल्यावर मी नीट बोललो नाही, तुझा डायरेक्ट समोरनं तुझा शब्द आला की असा काय कशाला फोन केलाय, काय काम आहे, दुसऱ्यांच्या मोबाईलवरनं सारखं सारखं फोन का करता? अजून आता काय म्हणते, मला नीट बोलला असता तर मला वाटलं की तुम्ही मला नीट बोलायला फोन केलाय. मग स्वतःला कळत नाही का नीट बोलायचं? हा तोंड इचक्यासारखं बोलली होती की, जरा नीट बोलायला शिक. आणि ती लायकी बिकी तू माझी काढू नको, तू माझी लायकी बिकी काढू नको. काय करायचं ती करती, ही करती, ती करती, काय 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 बोलली होती की तुम्हाला? काय घालू काय झोप. तुझ्यामुळं ती त्या पोरीचा हलवायला लागली ती. अहो तुला मी नीट बोलण्यासाठीच फोन केलता. काय ते तुझं जरी नाव जरी काढलं ना, ती झोपेतनं उठते डचकून. एवढं तर तुला कळायला पाहिजे, लेकराची किंमत किंमत थोडी तरी ठेव लेकराची. आरू ये इकडे चल. काय झालं? पाणी प्यायचं तुला? हां पाणी प्यायचं? ये इकडे जा, आजी आहे घरात, आजीकडे घे पाणी, जा जा पाणी घेऊन ये आजीकडनं. अजून काय बोललीस तू? तुमची माझ्यासोबत राहायची लायकी नाही. अगं तुझी लायकी आहे का बघ माझ्यासोबत राहायची? अगं मी तुला नांदवलंय, हे तुझं नशीब आहे, एवढं लक्षात ठेव. तू तसलं मला बोल नको, तुमची माझ्यासोबत नांदाय, तू माझ्यासोबत नांदायची लायकी नाही म्हणून. तुझी लायकी नाही, एवढं लक्षात ठेव तू. मी आतापर्यंत जी सरतापणा घेत होतो ना, ती माझ्या लेकरामुळे घेत होतो. तिला आणून सोडा, ही करते ती करते, काय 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 बोलली की. तुला एवढीच पोरीची माया असती तर तू घेऊन गेली असती तिला. तुला कसं आहे ना, आता घरातली कामं होईना ती, त्याच्यामुळे तू गेली तिकडं घरी राहायला. आणि तुझ्या घरचे पण असतील की तुला फुगवणारे. हे तुझं बोलणं नाही, हे तुझ्या घरच्यांचं बोलणं आहे. मी काय करते बघतेच हे न ते, काय करणार आहे तू? हां काय करणार आहे? काढला व्हिडिओ, हां दिला तुझ्या व्हिडिओला रिप्लाय, काय करणार आहेस तू मला ती सांग. तू काय करू शकत नाही, तुझ्यात तेवढा दम नाही. काय जरा नीट राहा, काय पण तोंडाला येतंय म्हणून काय पण बोलू नको. जरा शब्द कसे बोलायचे असतात ना, आणि कुणासोबत बोलते ही पण जरा विचार करून बोलत जा. नवरा आहे तुझा मी, काय जरा मस्तीला आल्यासारखं वागू नको. कसं आहे ना, चुकी माझी आहे, चुकी तुझी नाही. इतक्या दिवस तुला डोक्यावर घेऊन नाचलो, जर का तुला डोक्यावर घेऊन नाचलो नसतो ना तर ही दिवस आज माझ्यावर आले नसते. जाऊ दे बाबा, बायको आहे, लग्न केलंय, हिला आईबाप नाही, ती कशाला हिला दुखवायचं. ज्या त्या गोष्टी तुझ्या तुझ्या सगळ्या इच्छा तुझ्या पूर्ण केल्या, त्याच्यामुळे ही फळ माझ्यावर आज आलंय. जर का पायातली चप्पल मी पायात ठेवली असती ना तर समजलं असतं तुला. मी पायातली चप्पल डोक्यावर ठेवून फिरलो, त्याच्यामुळे आजही माझ्या हाल झाली ती. एवढी तुला पोरीची माया तर ये ना, लय पोरीचं सारखं बोलते ना, लय कौतुक करते ना की मला माझ्या पोरीशिवाय करमत नाही, ही होत नाही, ती होत नाही. आता किती दिवस झाले, 4-5 दिवस झाले, 4-5 दिवस झाले मी तुझी नाटकी बघतोय. हां, माझा नंबर काय ब्लॅकलिस्टला टाकती, फोन काय उचलत नाही, आणि फोन उचलल्यावर वाकडं बोलती. आणि सकाळी लय तोंड घेऊन बोलली बोलली की मगाशी व्हिडिओमध्ये कालच्या, काय हे तुम्ही जर का मला नीट बोलले असते तर मी नांदायला आली असती तुमच्याजवळ. मला वाटलं तुम्ही माझ्यासोबत चार गोष्टी नीट बोलण्यासाठी फोन केलाय. मग जर का समोरच्याच्या चार गोष्टी नीट ऐकायच्या ना, नीट ऐकायच्या असतील ना, तर आपणही त्याला नीट बोलायचं असते पहिल्यांदा. असं नसतंय बोलायचं की काय कशाला फोन केलाय, काय काम आहे, सारखं ब्लॉक करते, ह्याच्या त्याच्या नंबरवरून फोन करू नका. कुत्र्याला बोलल्यासारखं तुम्हाला बोलायला लागली काय? जरा नीट लायकीत राहून बोलतो तुझ्या. आणि काय करायचं ना तुला ती कर, मला पण काय करायचं ते माझी मी करतो माझ्या पद्धतीनं. बाद झाली आता तुझी लय सण नाटकी केली, किती माफी मागितली मी तुला. आता झालती हा माझ्याकडनं एक चुकी झालती की तुला Rakshabandhan ला पाठवलं नाही, त्या चुकीबद्दल तू एवढं गार लागली काय? आणि काय तुझं मी म्हणजे काय तू म्हणते तुला मानसिक त्रास दिला, कुठल्या गोष्टीचा तुला मानसिक त्रास दिलाय मी? कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली मी तुला? अगं जी गोष्ट मागेल ती ती गोष्ट तुला 5व्या मिनिटात आणून द्यायचो. काय लय बोल नको, मानसिक त्रास दिला, हे केलं ते केलं. जी कोण तुझ्या घरच्या शिकवत असतील ना तुला, त्यांना पण जरा नीट सांग, नीट राहावं म्हणून. तुम्ही अजून माझं रूप बघितलं नाही, दाखवली का तुमची लायकी ही ती. तू आता तुझी लायकी दाखवा लागली घरी जाऊन. कसं आहे ना, ती तुझ्या घरची घर फोडायलाच बसलीत आपलं, हे मला चांगलं माहिती आहे. त्यांना आपला चांगला संसार चाललेला ती बघवत नाही. तुला फोन करून, माझ्या फोनवर तुला फोन करून भरवायचेच ना माझ्याबद्दल, ही इकडं सारखं असंच फिरतंय तसंच फिरतंय. काय ती माझ्या घरचं भागवतात का तुझ्या घरची? हा, सारखं जर त्या बारीनं तुला फोन करून माझ्याबद्दल भरवायचे, जर त्या बारीनं त्यांना काय वाटायचं मी ऐकत नाही, हे करत नाही, ती करत नाही. माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होती, मी रेकॉर्डिंग स्वतः ऐकली माझ्या कानानं. पण जाऊ दे म्हणलं, कशाला म्हणलं आता तुझ्या घरामध्ये भांडण, त्याच्यामुळे मी तुला तुझ्या घरच्यांचा फोन उचलू देत नव्हतो. हे कारण आहे या गोष्टीचं. आपलं लग्न झालं ते त्यांना मान्यच नव्हतं, त्यांना आवडलंच नाही, ती त्यांच्या मनाविरुद्ध झालं हे लग्न. पण तुला ही गोष्ट कळायला पाहिजे, आता आपल्याला एक लिकरू झालंय, असं नाही की बाबा जा लिकरू बिकरू झालं नसतं तर तिकडे एक वेगळा विषय होता काय, पण आता लिकरू झालंय, तू लेकराकडे तर बघायला पाहिजे होतं आपल्या. तू पण त्यांच्या बहकाव्यामध्ये आली आहे, अजून त्यांचं ऐकून तू ह्या सगळ्या गोष्टी केल्या. मला ही गोष्ट मान्य नाही. अजून मी तुला Rakshabandhan ला जरी तुझ्या घरी पाठवलं असतं ना तर तू त्या टायमाला आली नसती, माझी पोरगी माझ्यापासून लांब गेली असती. ही मला तुमचे प्लॅन माहीत होते, त्याच्यामुळे मी सोडत नव्हतो. अजून ही मी बोलून दाखवणार नव्हतो. तू जी माझी लायकी काढली ना त्याच्यामुळे मी हे तुला बोलून दाखवतोय. पास झाला आता तुझं, यायचं नाही ना तुला, नको येऊ. मी माझ्याकडनं भरपूर प्रयत्न केले तुला बोलवण्याचे, लय मी माफी मागितली, लय खाली पडलो मी, पण आता तसं नाही होणार. आता उत्तराला उत्तरच भेटणार. आणि पोरगी काल तुला पोरगी फोनवर एवढं पण म्हणली, तू काय म्हणली तिला यायचं का माझ्याकडे, तर पोरीला पण माहिती आहे तू काय लायकीची ती, त्याच्यामुळे पोरगी डायरेक्ट तुला नाही म्हणली, तोंडावर डायरेक्ट तुला म्हणली पोरगी मी येत नाही म्हणली तुझ्याकडे. अजूनही वेळ गेलेली नाहीये, वेळ निघून जायच्या आत माघारी ये रे तू. घरच्यांचं ऐकून हे करू नको, ती काय तुला शेवटपर्यंत सांभाळणार नाही. तू तुझ्या घरच्यांच्या बोलण्यावर जाऊ नको. यायचं असेल तर अजूनही माघारी ये.